Verul Leni आहे. या वेरूळ लेण्यावर NIAच्या मार्फत जे आत्ता आरोपपत्र दाखल केले याच्यावर घातपात होण्याची शक्यता व्यक्त केलेली आहे. या वेरूळमध्ये मागच्या काळात आताचं जे वर्ष चालू आहे याच्यामध्ये जवळपास 24.5 लाख पर्यटक आलेले आहे. त्यात विदेशी पर्यटकसुद्धा मोठ्या प्रमाणावर आलेले आहे. Sambhajinagar च्या पोलिसांनी म्हणजे पोलीस अधीक्षकांनी असे सगळे अहवाल भूमिका मांडलेली असतानाही पुरातत्व खातं याच्यावर अजूनही सकारात्मक भूमिका घेत नाही. साधी पोलीस चौकीसुद्धा वेरूळच्या ठिकाणी नाही. तिथं अनेक प्रकार होत असताना मग आतमध्ये जाताना तपासणी, तो एक गेट लावला जातो तो असेल, काही तपासणी झाली पाहिजे. जसं आपण ताजमहल पाहायला जातो, वेगवेगळ्या ठिकाणी जातो आपण, तर ह्या सगळ्या ठिकाणी ज्या पद्धतीनं तपासणी व्हायला पाहिजे तशी तपासणी वेरूळमध्ये होत नाही. आणि NIAचा असा अहवाल असतानासुद्धा पुरातत्व खातं त्याच्याकडे कमालीचं दुर्लक्ष करतं. वाटतं ह्या भूमिकेलासुद्धा राज्य सरकारला सकारात्मकरित्या पाहावं लागेल, कारण वेरूळ लेणं हे आपलं जगातील जे 7 आश्चर्य त्याच्यातलं एक आश्चर्य आहे आणि त्याला जपणं ही जबाबदारी आहे. म्हणून जे काही आत्ता मागच्या काळात काही लोक Sambhajinagar आतसुद्धा पकडले गेले, त्यांच्याकडून जी माहिती मिळाली त्याच्यानुसार घातपाताचं केंद्र वेरूळ असेल अशा प्रकारची भूमिका मांडली आहे. आणि त्याच्याविषयीसुद्धा मला असं वाटतं ह्या सगळ्या गोष्टी आत्ता होत आहेत, पण मागच्या 5-6 महिन्यांनीसुद्धा पुरातत्व खातं याच्यावर थोडंसुद्धा हालचाल करत नाही. ही भूमिकासुद्धा मला वाटतं येणाऱ्या काळात राज्य सरकारला एक कडवटपणे घेऊन वेरूळ लेण्याची सुरक्षितता, त्याचबरोबर अजिंठा लेण्याची सुरक्षितता, बीबी का मकबऱ्याची सुरक्षितता या विषयालासुद्धा सरकारला लक्ष द्यावं लागेल. ही भूमिका निश्चित आम्ही मांडू.